भाऊ, लाडक्या बहिणी, गोरगरीब जनतेला अभिलाल दादा देवरे, आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडिया कडून नमस्कार. जय मल्हार, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, भारत. नमो बुद्धाय. माझ्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला अभिलाल दादा देवरे यांच्याकडून नम्र प्रार्थना आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, मंगलप्रभात लोढा, राज्याचे सोबत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी, अमित शहा यांचा जाहीर निषेध. कारण या लाडक्या मामांचा जाहीर निषेध करण्याचं एकच कारण, माझ्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला या मामांनी फसवलं. लाडक्या भावाच्या, लाडक्या बहिणीच्या नावाने या मामांनी आमच्याकडनं मतं घेतले आणि हरामखोर मामा, कंस मामा हे निघाले. कारण यांनी माझ्या बापाचं संविधान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान दिलेलं आहे ते संपवण्याचा यांनी प्रयत्न केला. माझ्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला मला एकच सांगायचं आहे की माझ्या बापाने व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्षे अकरा महिना अठरा दिवस अखंड रक्ताचं पाणी करून संविधान तयार केलं आणि भारतीय राज्यघटनेच्या ज्या कलमात जे संविधान आहे हे या हरामखोरांना देशाचे प्रधानमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदेंना ते मान्य नाही. कारण आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष कविताताई व अभिलाल दादा देवरे दहा वर्षाच्या मुलाला घेऊन, राजेश आणि मुलगी भाग्यश्री, आई आसरताई यांना घेऊन वयाच्या चौतीसव्या वर्षी अन्नत्याग उपोषण केलं. याला एकच कारण, माझ्या महाराष्ट्रातील जे लाडके भाऊ, लाडक्या बहिणी, गोरगरीब जी जनता आहे, ये लाडक्या भाऊ आणि लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत यांनी प्रशिक्षण दिलं. मी स्वतः वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती माझं नोंद आहे. तीनशे चौतीस दिवस म्हणजे अखंड अकरा महिने प्रशिक्षण दिलं. तिथं वर्ग शिक्षक म्हणून माझं इयत्ता तिसरीवरती नाव आहे. आणि एवढं काही असताना माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपवणं याचा अर्थ म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या कलम क्रमांक चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, अडतीस, एकोणचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एक्कावन्न ए जे तसेच आंतरराष्ट्रीय युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या कायद्यानुसार, मानवाधिकारानुसार आणि एकोणावीसशे सत्तेचाळीसचा जो कामगार कायदा आहे यानुसार आम्हाला एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार शंभर टक्का मिळेल. परंतु मी संविधानाचं बॅनर लावून सुटरेपाडा, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अभिलाल दादा देवरे सहपरिवार गोरगरीब सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी अन्नत्याग उपोषण केलं. परंतु सोळा दिवसामध्ये या हरामखोरांनी आम्हाला भेट दिली नाही किंवा त्या संविधान विरोधी हे राज्य आणि केंद्र शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केलं. एवढंच काय, तीन दिवस त्यानंतर सोळा दिवस आंदोलन अन्नत्याग उपोषणानंतर तीन दिवस धरणे आंदोलन आनंदखेडा या ठिकाणी केलं आणि राज्याचे माझे लाडके मोठे मामा फडणवीस मामा ते दाजीसाहेबांच्या पुण्यतिथी निमित्ताने धुळ्याला आले. परंतु दाजीसाहेब आमचे आदर्श आहेत आणि दाजीसाहेबांच्या पुण्यतिथी निमित्ताने आलेला फडणवीस हे गोरगरिबांचे कैवारी अभिलाल दादा देवरे उपोषण करतायत, आंदोलन करतायत, त्यांना भेट देतील अशी अपेक्षा होती. गोपनीय शाखाकडून मला कळवण्यात आलं की आपल्याला शंभर टक्का मुख्यमंत्री महोदय भेटतील. एवढंच काय, मला पोलीस बंदोबस्त कडक लावलेला होता. याचा अर्थ शंभर टक्का मुख्यमंत्री भेट देतील, परंतु माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या फडणवीसांना मान्य नाही म्हणून तो भेट देऊ शकला नाही. त्याच्याकडे माझ्या प्रश्नाचे उत्तर नाही, हे स्पष्ट होतं. आणि ज्यांनी शब्द दिला की एका वर्षापर्यंत जो जी आस्थापना यांना प्रशिक्षण देईल त्यांना राज्य शासनाकडून आपण पगार देऊ आणि चांगलं काम केलं तर तिथंच परमानंद होतील. अरे बाबा, मी स्वतः अभिलाल दादा देवरे वर्ग शिक्षक म्हणून काम केले आहे आणि माझं कॅटलॉगवरती नोंद आहे, वर्ग शिक्षक म्हणून मुख्याध्यापकांचा सही शिक्का आहे. मग चांगलं काम कशाला म्हणतात? माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचा कामगार कायदा तुम्हाला मान्य नाही का? दोनशे चाळीस दिवसाचा कामगार कायदा असतो. मी तीनशे चौतीस दिवस म्हणजे अकरा महिने काम केलेलं आहे. मग एक वर्ग शिक्षक शासकीय आस्थापनावर काम करणारा व्यक्तीला जर तुम्ही देऊ शकत नाही, एवढंच काय, मी धनगरांचा मुलगा आहे. अडीच कोटी धनगरांचे तुम्ही दोन हजार चौदा साली मतदान घेतलं आणि आमच्या धनगर समाजाला गोरगरीब मेंढ्या चारणाऱ्या गोरगरीब जनतेला तुम्ही फसवलं. तुम्ही खोटे आश्वासन दिलं. आम्हाला सांगितलं की आमचं जे छत्तीस नंबरचं घर आहे ते डावलून तुम्हाला आम्ही पुढे जाणार नाही, शंभर टक्का तुम्हाला आरक्षण मिळेल, कारण राज्यात आणि केंद्रात आमची सत्ता असली म्हणजे तुम्हाला आम्ही प्रमाणपत्र देऊ. मग कुठं गेलं तुमचं आश्वासन, कुठं गेले? हा जबाब मी तुम्हाला विचारतोय. कारण माझ्या आदिवासी बांधवांचा आम्हाला विरोध नाही. का विरोध? कारण आमचा छत्तीस नंबरवर आमचा घर आहे. एका बापाला जर चार मुलं असले आणि जर दहा एकर जमीन असली तर अडीच एकर जमीन आमच्या हिस्साला येणार आहे. आमच्या हिस्साची जमीन कोणीच घेणार नाही, म्हणून आम्ही कोणाच्या हिस्साने घेणार नाही. आम्हाला आदिवासी बांधवांचा विरोध नाही किंवा त्यांचा आम्हाला नाही किंवा आमचा त्यांना नाही. आम्हाला आमचं छत्तीस नंबरवर जे आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या बापांनी दिलंय आम्ही तेच मागतोय. कारण देशामध्ये ब- दुस महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यामध्ये धनगरांना एस टी आरक्षण मिळालेलं आहे, मग महाराष्ट्रातला धनगरांना का नाही? धनगर आणि धनगड हे दोघं एकच आहेत, एवढं सिद्ध असून तुम्ही देऊ शकत नाही म्हणून. आणि तुम्ही दिलेला शब्द दोन हजार चौदामध्ये आम्ही तुम्हाला मतदान केलं, एवढंच काय आम्ही तुम्हाला चोवीसमध्ये सुद्धा केलं. तुम्ही तीन वेळेस सत्ता आली तुमच्या हातात आणि तीन वेळेस आमच्याकडून मते घेतले आणि आमचे जे काही दलाल आहेत ते तुमच्याकडे घेऊन तुम्ही त्या दलालांना दलाली करायला लावतात, आमच्या गोरगरिबांच्या मुलांना नोकरीपासून शिक्षणापासून वंचित ठेवतात. या अभिलाल दादा देवरे चालू देणार नाही, आदर्श मल्हार सेना चालू देणार नाही. आम्ही तुमच्या विरोधात शंभर टक्का विरोध करू. तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करा, अन्यथा येणारा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत तुम्हाला मागात पडेल असा ठणकावून मी अभिलाल दादा देवरे सांगत आहेत. जोपर्यंत तुम्हाला माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे कलम आहेत, कलम क्रमांक चौदा समानतेचा हक्क, कलम क्रमांक पंधरा चार, सोळा चार, एकोणावीस ए बी जी, आम्ही एकत्र येण्याचा आम्हाला अधिकार आहे, आमच्यावर पोलिसी दडपशाही होणार नाही. कलम क्रमांक एकवीस, कलम क्रमांक एकवीस ए आम्हाला शिक्षणाचा अधिकार आहे. कलम क्रमांक तेवीस मजुरीविरुद्ध बंदी घालू शकत नाही. सर्व धर्म समभाव तरुणांना प्रशिक्षण घेऊन त्यांना नोकरी देणं हे राज्याची जबाबदारी आहे, परंतु कलम तेवीस मध्ये तुम्ही मजुरीविरुद्ध बंदी घालू शकत नाही. मग आमच्या धनगरांना या या कलम लागू होतात. एवढंच काय, कलम त्रेचाळीस, शेहेचाळीस, एक, त्यानंतर कलम क्रमांक एवढा एकोणावीसशे अठ्ठेचाळीस, अनुच्छेद दोन, अनुच्छेद तेवीस, पंचवीस जर हे आम्हाला लागू होतात तर तुम्ही कोण चोर? माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे बाप आहेत. या देशाचा बाप फक्त दोनच, एक पहिला म्हणजे जगाचा पोशिंदा शेतकरी आणि दुसरा बाप म्हणजे संविधानाचा निर्माता, संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे अभिलाल देवरेचे पण बाप आहेत आणि देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदीचे पण बाप आहेत, संपूर्ण भारतवासियांचे बाप आहेत. कारण ज्यांना संविधान मान्य असेल त्यांचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. कारण त्यांनी दोन वर्षे अकरा महिना अठरा दिवस रक्ताचं पाणी करून त्यांनी तयार केलेलं संविधान अभिलाल देवरे देणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय त्या दिवशी झाला ज्या दिवशी त्यांच्यासोबत रमाई माता होत्या. त्याच प्रकारे अभिलाल देवरेंचा शंभर टक्का विजय होणारच. कारण अभिलाल देवरेच्या पाठीमागे किंवा भक्कमपणे खांद्याला खांद्या लावून कविताताई देवरे, त्यांचे छोटासा दहा वर्षाचा मुलगा राजेश, मुलगी भाग्यश्री आणि आई आसरताई आहेत. म्हणून अभिलाल देवरे घाबरणारा नाही, कोणाच्या बापाला घाबरणार नाही. कारण माझ्याकडे संविधानाची ताकद आहे, माझ्याकडे परिवाराची ताकद आहे, मी स्वतः बलिदान दिलेलं आहे आणि बलिदान देणारा व्यक्ती जो स्वतःच्या जीवावर पडतो, गोरगरिबांच्या सर्व धर्माच्या लोकांचा जीव वाचवतो, त्यांच्या नोकरी मागतो, शिक्षणाचा हक्क मागतो, तो कोणाच्या बापाला घाबरत नाही.
येणारा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस या नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीसांना माघात पडेल. आणि आमचे लाडके मामा एकनाथ मामा, अरे तुमचे लायकी नसताना तुम्हाला आम्ही मामा केलं आणि तुम्ही कंस मामा निघाले. तुमचं जीवन तुम्हाला योग्य चालवायचं असेल, तुम्हाला राजकारण करायचं असेल तर मामा तुम्ही आमच्याशी पंगा घेऊ नका. कारण माझ्या महाराष्ट्रातील लाडके भाऊ लाडक्या बहिणींनी तुम्हाला मामा केलं आणि मामासारखं तुम्ही वागा, तुम्ही कंस मामा बनू नका. अन्यथा रावणाचं सुद्धा टिकलं नाही तर तुमचं साम्राज्य टिकणार नाही. या स्पष्ट अभिलाल दादा देवरे या लाईव्हच्या माध्यमातून बोलत आहे. आणि लक्षात ठेवा मामा, ज्या पद्धतीने आम्ही तुम्हाला मतदान देऊ शकतो, सत्तेवर आणू शकतो, त्या प्रकारे लात मारून तुम्हाला खुर्ची कानी करून तुम्हाला घरी सुद्धा पाठवू शकतो. तुम्हावर तुमच्यावर आम्ही विश्वास यासाठी ठेवला की तुम्ही रिक्षा चालक होते, गोरगरिबांचे कैवारी होते, आनंद दिघे साहेबांचे आनंद दिघे साहेबांचे वारस म्हणून तुम्हाला आम्ही मतदान दिलं. कारण आनंद दिघे साहेबांच्या ठाण्यावरती उपकार आहेत, म्हणजे या महाराष्ट्राचे गोरगरीब जनतेवरती उपकार आहेत, म्हणून त्या उपकाराची परतफेड आम्ही केली. तर तुम्ही आनंद दिघे साहेब आणि बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना मानत असतील तर एकनाथ मामा, तर तुम्ही आम्हाला दिलेला शब्द पूर्ण करा, अन्यथा या देवेंद्र फडणवीस यांच्या नांदी लागू नका. तुमच्या सोबत अजित पवार एवढा अभ्यासू नेतृत्व, अजित पवार साहेब तुम्हाला एकच मला सांगायचं आहे, सत्तर कोटीचा जो घोटाळा केला तो घोटाळा या तरुणांमध्ये करू नका. तुम्ही काय घोटाळा केला आम्हाला त्याच्यात लेणं देणं नाही, पण आमच्या तरुणांच्या रोजगारामध्ये तुम्ही घोटाळा केला तर माघात पडेल. हा अभिलाल देवरेचा जाहीर वाद आहे. एकच दादा अभिलाल दादा, लक्षात घ्या. तुम्हाला एकच ठणकावून सांगतो, माझ्या बापाचं आरक्षण संपू देऊ नका, संविधान संपू देऊ नका, आमचा स्वातंत्र्य संपू देऊ नका. सोळा दिवस अन्नत्याग करून सुटरेपडा या रणभूमीमध्ये आज अकरा दिवसापासून अठरा ऑक्टोबर पासून अभिलाल देवरे काळी दीपावली आंदोलन करत आहेत आणि तुमच्या मड्यावर बसलेला आहेत. तुम्हाला ठणकावून सांगत आहे की आमच्या तरुणांचा रोजगार द्या, अन्यथा मागात पडेल. येणारा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस महाराष्ट्रातील अडीच कोटी धनगर आणि अडीच कोटी धनगरांसोबत एक लाख पंच्याहत्तर हजार माझे लाडके भाऊ लाडक्या बहिणी प्रशिक्षणार्थी सुद्धा तुम्हाला मतदान करणार नाही, जोपर्यंत धनगरांना एस टी आरक्षण आणि प्रशिक्षणार्थ्यांना कायम रोजगार मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.